नमस्कार. राज्याच्या राजकारणात ED, CBI, income tax अशा संस्थेचा वावर आणि वापर कसा होतो हे आता कुणी कोणाला सांगायची गरज नाही. वाडी वस्तीवरचा माणूस देखील हे सगळं जाणून आणि ओळखूनही आहे. विरोधी पक्षातील अनेक नेते भाजपाकडे आकर्षित होताना आपण पाहिले आहेत, पाहतो आहोत, अजूनही पाहणार आहोत. हा चमत्कार कशामुळे असेल हो? कदाचित भाजपाची कार्यप्रणाली त्यांना आवडत असेल असं आपण म्हणूया. अहो, ती वाढलेली महागाई, बेरोजगारी, न आणलेला काळा पैसा, नोटबंदीचा झालेला त्रास, विरोधी पक्षांना संपूर्ण टाकून हुकुमशाहीचा प्रभाव वाढवणं, अन्नदाता असलेल्या शेतकऱ्याला देशोधडीला लावणं, अशा काही गोष्टी या नेत्यांना आवडत असतील कदाचित, म्हणून ते भाजपकडे आकर्षित होत असतील असं आपण म्हणूया. कदाचित हे नेते भाजप किंवा शिंदे यांना ajit pawar गट यांच्याकडे आकर्षित होत असतील ती यामुळे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही आणि आपण तसे म्हणूया आणि मानूया. म्हणजे एकनाथ शिंदे, ajit pawar यांनी आपलेच पक्ष फोडून वेगळी चूल का मांडली? अर्थात ही सगळी जादू ED, CBI यांची आहे असा सामान्य माणूस देखील सांगतोय. पण यांच्यापैकी कुणी म्हणतं आम्ही हिंदुत्वासाठी हे केलं आहे, तर कुणी म्हणतं विकासासाठी हे केलं आहे. <laughs> असू द्या, एकदा त्यांनी जनतेला मूर्ख समजलंच आहे तर दुसरं ते बोलणार तरी काय? अहो, तुम्हाला आठवतंय का हर्षवर्धन पाटील भाजपात गेले आणि त्यानंतर ते काय म्हणाले होते? आता मला शांत झोप लागते, ED नाही की कसल्या चौकशा नाहीत. काय अर्थ आहे हो या बोलण्याचा? एकनाथ शिंदे गट शिवसेनेतून बाहेर का पडला याचे परस्पर विरोधी परसेप्शन ठाकरे गट आणि शिंदे गटानं तयार केलेला आहे. ती लढाई अद्यापही सुरूच आहे. अशातच शिंदे गटाचे लोकसभेचे उमेदवार रवींद्र वायकर यांच्यामुळे परसेप्शनचा या लढाईत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना धक्का बसला आहे. तसं तो अजितदादांनाही बसलेला आहे. चौकशीच्या त्रासामुळेच आपल्याला इच्छा नसताना शिंदे गटात जावे लागले असे आता त्यांचेच उमेदवार रवींद्र वायकर यांनी जाहीरपणे सांगितलेले आहे. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झाल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये राज्यापासून दिल्लीपर्यंत अस्वस्थता पसरली होती. अखेर 2.5 वर्षानंतर ते सरकार कोसळलं. एकनाथ शिंदे 40 आमदारांसह शिवसेनेतून फुटले आणि भाजपला जाऊन मिळाले, मुख्यमंत्री बनले. त्याच्या एक वर्षानंतर ajit pawarही राष्ट्रवादी काँग्रेसमधून 40 आमदारासह फुटून भाजपला जाऊन मिळाले. आता हे दोन्ही नेते का फुटले याच्या कारणाची अजूनही चर्चा होतच असते. अर्थात याचं आता लोकांना त्याचा सगळा अर्थ कळून गेलेला आहे. पण दोन्ही गट एकमेकावर आरोप प्रत्यारोप आजही करीत असतात.
एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासोबत गेलेल्या अनेक आमदारांभोवती चौकशीचा फास आवळण्यात आला होता. तशा बातम्याही वेळोवेळी बाहेर आलेल्या होत्या. भारतीय जनता पक्षाचे ते नेते किरीट सोमय्या, या किरीट सोमय्यांनी शिवसेनेच्या अनेक नेत्यावर वारंवार पुराव्यासह आरोप केले होते आणि या सगळ्यांना ते गजाआड घालण्याची भाषा वापरत होते. त्यापैकी जे नेते शिंदे गटात, अजितदादा गटात गेले किंवा भाजपामध्ये गेले त्यांच्या मागचा चौकशीचा ससेमिरा थांबलेला आहे, पण जे गेले नाहीत त्यांची मात्र चौकशी सुरू आहे. अशा काही जणांना कारागृहात जावे लागले आहे. शिंदे गट आणि अजितदादा गट ईडीच्या कारवायांच्या भीतीपोटीच भारतीय जनता पक्षासोबत गेले आहेत असे परसेप्शन तयार झालेले आहे. लोकांचाही त्यावर चांगलाच विश्वासही बसलेला आहे. हे परसेप्शन तोडण्यासाठी शिंदे गट किंवा अजितदादा गटाकडून सातत्यानं प्रयत्न केले जात आहेत. उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली दिली म्हणे, म्हणून त्यांनी हिंदुत्व सोडलं असं शिंदे गटाकडून आरोप होतात. उद्धव ठाकरेच्या बाबतीत बोललं जातं. हा आरोप देखील त्यातलाच एक भाग आहे. आपण काही भानगडी केल्या, आपल्याला तुरुंगात जाऊन बसावे लागेल म्हणून आपण त्यांच्या मांडीवर जाऊन बसतो आहोत असं तर कोणी सांगणार नाही ना. मग काय, उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या डोक्यावर खापर फोडणं सुरू झालं. अर्थात कुणी काहीही म्हणालं तरी जनता मूर्ख नाही हो आणि दूध खुळीही नाही. त्यांना सगळ्यांचं सगळं कळत असतं आणि ते जेव्हा बोलायचं तेव्हा बोलतही असतात. एकनाथ शिंदे गटातील प्रत्येक आमदाराला 50 खोके देण्यात आलेले आहेत. शिवसेनेशी त्यांनी गद्दारी केली आहे हे परसेप्शन ही समाजात घट्ट रुजलेले आहे. आता ते तोडण्यासाठी शिंदे गटाचे नेते किंवा त्यांच्या प्रवक्त्याकडून उद्धव ठाकरे यांच्यावर वेळोवेळी आणि जहाल टीका करण्यात आली. अजितदादा गटाच्या बाबतीत हे असंच काहीसं झालंय. तिसरीच दिशा दाखवण्याचा सपाटा या मंडळीनं लावला. ज्येष्ठ नेते sharad pawar यांनी वयाची 83 वर्ष पूर्ण केली आहेत. आत्तापर्यंत सत्तेची सगळी पदं देऊनही ajit pawar यांनी त्यांची साथ सोडली. चूक अजितदादांचीच असे परसेप्शन देखील तयार झाले आहे. ते तोडण्यासाठी अजितदादांनी वेळोवेळी प्रयत्न केले आहेत, अजूनही सुरू आहेत आणि पुढेही राहतील. वय झालं आता बाजूला व्हावं असं विधान त्यांनी sharad pawar यांच्याबाबत केलं होतं. त्यामुळे अजितदादाचं नुकसानच अधिक झालं. शिंदे गट आणि अजितदादा गट त्यांच्याबाबत निर्माण झालेले परसेप्शन तोडण्यासाठी अजूनही मिळेल त्या मार्गाने झगडत आहेत.
आता शिंदे आणि अजितदादांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. हा धक्का दिला आहे मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील शिंदे गटाचेच उमेदवार रवींद्र वायकर यांनी. वायकर हे जोगेश्वरी पूर्वचे आमदार आहेत. शिवसेनेत फूट पडली त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहणे पसंत केले होते. ते उद्धव ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय देखील समजले जातात. त्यांच्या मागे चौकशीचा ससेमिरा लावला होता. केंद्रीय तपास यंत्रणांनी त्यांच्याभोवती फाशी आवळला होता. त्यामुळं काही दिवसापूर्वीच ते उद्धव ठाकरे यांच्याकडून शिंदे गटात दाखल झाले. यावेळी निवडणुकीची प्रक्रिया देखील सुरू होती. शिंदे गटात दाखल होताच त्यांना लोकसभेची उमेदवारीही देण्यात आली. पण आता याच वायकर यांनी धक्कादायक विधान केलं आहे. माझ्यासमोर दोन पर्याय होते, एक शिंदे गटात जाण्याचा आणि दुसरा कारागृहात जाण्याचा. त्यामुळे मला शिंदे गटाचा पर्याय निवडावा लागला असं रवींद्र वायकर म्हणाले आहेत. वायकर यांची लढत ठाकरे गटाचे म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे अमोल कीर्तीकर यांच्याशी होत आहे. काय म्हणाले वायकर पहा, मी भावूक आहे, माझ्यावर खोटे आरोप करण्यात आले त्यावेळी मी खूप धावपळ केली, मी जाळ्यात अडकलो होतो, त्यामुळे मी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला. माझ्यासमोर आणखी एक पर्याय होता, तो म्हणजे कारागृहात जाण्याचा. मात्र माझ्या सहकार्यांनी तो पर्याय निवडण्यासाठी विरोध दर्शवला. गेल्या 50 वर्षापासून माझे मातोश्रीशी असलेले संबंध हे खूप दृढ होते. कुटुंबातील एखादी व्यक्ती दुरावली की जितका त्रास होतो ना, तसा त्रास मला मातोश्रीपासून दूर झाल्यामुळं होतोय. नियती ज्या वाटेवर नेत आहे मी तिकडंच जात आहे. लोकसभा निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नव्हती, अंडरलाईन करा, लोकसभा निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नव्हती, मात्र पक्षाने आदेश दिल्यामुळे मी निवडणूक लढवत आहे. आता दिल्लीला जाण्याची माझी मानसिक तयारी झाली आहे असं रवींद्र वायकर म्हणाले. मी जड अंतकरणाने पक्ष बदलला, माझ्यावर पक्ष बदलण्यासाठी प्रचंड दबाव होता. या प्रकरणात माझ्या पत्नीचंही नाव गोवल्यानं मी व्यथित झालो होतो. नियतीनं अशी वेळ कोणावरही आणू नये असं वायकर यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि यात सगळं काही आलं मित्रांनो. लोकसभा निवडणुकीत उमेदवार असताना रवींद्र वायकर असं का बोलले असतील असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बोलताना त्यांनी आधीच सांगून टाकलं होतं की मी भावूक आहे.
मग भावनेच्या भरात ते सत्य बोलून गेले असतील काय? त्यांच्या या वक्तव्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजितदादांची परसेप्शनची लढाई कमकुवत तर होणारच आहे. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नकली shivasena म्हणत आहेत, त्यालाही उत्तर मिळणार आहे. उद्धव ठाकरे यांची shivasena खरी आहे, चौकशीच्या ससेमिऱ्यामुळेच शिंदे गट फुटला आहे, असा युक्तिवाद उद्धव ठाकरे आणि त्यांचे नेते आधीपासूनच करत आहेत. वायकरांच्या वक्तव्यानंतर हा युक्तिवाद आणखी जोरकसपणे केला जाईल. रवींद्र वायकरांच्या गौप्यस्फोटामुळे विरोधकांच्या हातात मात्र आयतं कोलीत मिळालं आहे, नव्हे ते वायकर यांनीच दिलं आहे. सरकारी यंत्रणांचा वापर करून भारतीय जनता पक्ष विरोधकांना दावणीला बांधत असल्याचा आरोप सातत्यानं होत आलेला आहे. याची यापूर्वी पक्षांतर केलेल्या नेत्यांनी कशी कधी दबक्या आवाजात तर कधी खुलेपणानं कबुली दिली आहे. आता ऐन निवडणुकीत वायकरांनी अशी कबुली दिल्यामुळे महायुतीच्या नेत्यांची नको ती डोकेदुखी मात्र नक्की वाढलेली आहे. भावनेच्या भरात का होईना पण वायकर सत्य बोलून गेले. यामुळे भाजप, शिंदे आणि ajit pawar यांचा बुरखा उघडपणे फाटला गेलेला आहे. वायकर जे बोलून गेले ते सत्य आहे की नाही, तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.